वाचन प्रेरणा दिनानिमित्त Amravati येथील विभागीय आयुक्त कार्यालय परिसरात स्थापन करण्यात आलेल्या ग्रंथालयाचे उद्घाटन विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून फीत कापून वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी उपायुक्त संजय पवार, श्यामकांत म्हस्के, सहाय्यक आयुक्त विवेकानंद काळकर, रवी महाले, तहसीलदार वैशाली पाथरे, निकिता जावरकर, नायब तहसीलदार मधुकर धुळे आदी मान्यवर उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर पांढरपट्टे यांनी ग्रंथालयातील पुस्तकांची पाहणी केली. प्रशासकीय व कार्यालयीन कामकाजासाठी आवश्यक संदर्भ ग्रंथ कार्यालयातच उपलब्ध होणे गरजेचे आहे. विषयानुरूप संदर्भ लगेच प्राप्त झाल्यामुळे शासकीय कामालाही गती येते. यासाठी प्रशासकीय काम करताना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ग्रंथालयातील संदर्भ ग्रंथ, शासकीय प्रशासकीय पुस्तकांचा वापर करावा. आवश्यकतेनुसार ग्रंथालयात नवीन पुस्तके लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, असे प्रतिपादन डॉक्टर पांढरपट्टे यांनी केले आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. Vidarbha news bureau, Amravati.